श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, दसरा हा झालेला आहे. दोन ऑक्टोबर रोजी दसरा झाला. तर दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिपर्य पौर्णिमेपर्यंत आपल्याला कुठली सेवा करायची किंवा कोजागिरी पौर्णिमेपर्यंत घरची देवपूजा करायची आहे का, किंवा आपण जे कन्यापूजन असेल, हवन असेल, ज्यांचं राहिलं असेल मासिक धर्मामुळे काही सुतक व अडचणींमुळे, तर ते लोक त्या दिवशी कोणत्या दिवशी ह्या सेवा करू शकतात, त्याबद्दलचा आजचा हा व्हिडिओ व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळणार आहे. तर सर्वात प्रथम आपण दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत घरची देवपूजा करण्याला किती महत्त्व आहे ते सांगते. दसऱ्यानंतरचा कालावधी शुभ मानला जातो. विजयादशमी ही विजयाची शुभारंभाची तिथी आहे. या दिवसापासून सुरू होणारा काळ धार्मिक आणि कौटुंबिक कार्यासाठी खूप मंगलकारी मानला जातो. कोजागिरी पौर्णिमा ही लक्ष लक्ष्मीची रात्र आहे. या काळात रोज पूजापाठ केल्यास कोजागिरीच्या दिवशी लक्ष्मीप्राप्ती म्हणजे लक्ष्मीप्राप्तीचा मार्ग मोकळा होतो. लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. नवरात्रीतील उपासना, व्रत, पूजन आपण संपल्यानंतरही या काळामध्ये आध्यात्मिक ऊर्जा ही तयार होत असते. घरची देवपूजा केल्याने देखील ऊर्जा ही कायम राहते. घरातील मंगलमय वातावरण या काळात दररोज देवपूजा केल्यानं आपल्या घरामध्ये शांती, समाधान आणि सकारात्मकता नांदते. आपल्याकडे पूर्वीपासून विजयादशमीपासून पौर्णिमेपर्यंत विशेष देवपूजा करण्याची परंपरा आहे. समृद्धी, आरोग्य आणि समाधान यामागे याचं कारण आहे की आपल्याला ते प्राप्त करून घ्यायचं आहे. दसऱ्यापासून कोजागिरी पौर्णिमेपर्यंत नियमित देवपूजा केल्याने धार्मिक, मानसिक आणि कौटुंबिक जीवन हे खूप मंगलमय होत असतं. तर बघा, सर्वात प्रथम ज्यांना शक्य झालं नाही या दि नऊ दिवसांमध्ये त्यांच्यासाठी आजची ही माहिती आहे. जर कोणाचं दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील राहिलेले असतील, कुंकुमार्चन राहिलेलं असेल, कुंकुमार्चनची सेवा झालेली नसेल, लक्ष्मीप्राप्ती कवड्यांची सेवा झालेली नसेल किंवा कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आपल्याला या ज्या सेवा आहेत त्या आपण करू शकतो. दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे दसरा आहे आज आणि उद्यापासून जर देवी निद्रिस्त अवस्थेत असणार आहे तर आम्ही बरेच जण म्हणतात या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये देवी निद्रिस्त अवस्थेत असते, तर आपण कुठलीच प्रकारची देवपूजा करायची नाही, कुठल्याच प्रकारच्या सेवा करायच्या नाहीत असा समज आहे. तर सर्वप्रथम हे सांगते की शास्त्र हे सांगतं की ज्या वेळेला देवी निद्रिस्त अवस्थेत आहे त्यावेळेला तुम्ही खूप पूजापाठ केली पाहिजे, खूप सेवा तुमच्याकडून झाल्या पाहिजे, दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील झाले पाहिजे. जी व्यक्ती दुर्गा सप्तशतीचं पाठ वाचन करते, पठन करते, त्या व्यक्तीला ह्या गोष्टी सांगण्याची गरजच पडणार नाही की तू दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशीपासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत या पाच दिवसांच्या कालावधीमध्ये कुठल्या सेवा कराव्यात कुठल्या नाही. कारण देवी द या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये चंडमुंड वध असेल, आणि जे काही दुर्गा सप्तशतीमध्ये आपल्याला ज्या जेवढं काही पठण केलेलं आहे आपण त्याच्यामध्ये एवढं कळतं की देवीने खूप युद्ध केल्यानंतर देवी ही निद्रिस्त अवस्थेत गेलेली आहे. तर या कालावधीमध्ये देवीच्या शांतीसाठी देवीला म्हणजे देवी शेवटी युद्ध खेळल्यानंतर आपणही बघा काही वेळेला खूप काम केल्यानंतर खूप थकल्यासारखं होतं. देवी तर एवढं मोठं युद्ध करते, युद्ध झाल्यानंतर ती निद्रिस्त अवस्थेत जाणार आहे, पण त्यावेळेला तिची तिला जी शांतिकारक अशी निद्रा जी मिळणार आहे त्यावेळेला आपण केलेले सेवा, आपण केलेल्या ज्या काही आहेत सप्तशतीचे पाठ असतील, कुंकुमार्चन असेल, सगळं काही त्या सेवा आपल्या देवीपर्यंत पोहोचणार आहे. देवी झोपली म्हणजे देवीने सर्व काही सोडून दिलं का? नाही. तुम्ही केलेल्या सेवा देखील देवीला कळणार आहेत. त्यामुळे या पाच दिवसाच्या कालावधीमध्ये आपल्याला देवपूजा देखील करायची आहे. ज्यांचे हवन राहिले असतील त्यांनी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी हवन करायचं आहे. दुर्गा सप्तशतीच्या पाठाला तुम्ही सुरुवात आजपासून परत करू शकता पाच दिवसापर्यंत. आणि देवी निद्रिस्त अवस्थेत असली तरीही जेव्हा निद्रिस्त असते देवी तेव्हा आपण घरातील जी पूजा आहे ती करावी की नाही हा प्रश्न, याचं उत्तर सर्वांना मिळालेलं असणार आहे. आपल्या देवघरातील देवांना आपण अभिषेक करायचा आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला हवन देखील करायचं आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवसापर्यंत तुम्ही दुर्गा सप्तशती पाठाचं पठण करू शकता. आणि निद्रिस्त अवस्थेत जेव्हा वेळेला देवी असते तेव्हा जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करावा. जेवढी सेवा होईल तेव जेवढे दुर्गा सप्तशती स दुर्गा सप्तशतीचे पाठ होतील, जेवढी कुंकुमार्चन लक्ष्मी प्राप्तिकारक कवड्यावर जेवढी सेवा होईल त्याप्रमाणे जास्तीत जास्त आपण करायची आहे. देवी निद्रिस्त अवस्थेत आहे, आपण सर्वजण नाही. आपण सर्वजण जणांचं आपलं जे काम आहे, देवांची सेवा करणं, पूजा करणं, जे कर्म आपले आहेत ते आपल्याला करायचे आहेत. देवी निद्रस्त निद्रस्त अवस्थेत आहे, आपण नाही, हे कधीही लक्षात ठेवायचं. दसऱ्यानंतर आपल्या ठिकाणी आपल्या घरात आपण जे घट बसवले आहे ते घट आहेत, जे धन त्यामध्ये उगलेलं आहे ते धन असेल ते काय करायचं, आपल्या शेतात त्या घटाची माती आपल्याला टाकायची आहे किंवा तुम्ही तुमच्या आजूबाजूला जर झाडं असेल तर त्या ठिकाणी देखील ती माती टाकू शकता. ते जे धन उगवलेलं आहे ते धन देखील तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता, काहीच हरकत नाही. आपल्या घ घराच्या आजूबाजूला तुम्ही टाकू शकता, त्या झाडाच्या ठिकाणी देखील तुम्ही टाकू शकता. देवीवर आपल्याला त्या दिवशी अभिषेक करायचा, नित्य देवपूजा करायची, नित्यकर्म करायचे आणि जी नित्यसेवा आपण दररोज करतो ती आपल्या सर्वांना करायची आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण सर्व सेवा करू शकतो. जसं की कन्यापूजन ज्यांचं राहिलं असेल त्यांनी करावं, हवन राहिलं असेल त्यांनी करावं. त्या दिवशी आपल्याला सत्यनारायण पूजन देखील आपल्याला सर्वांना करायचं आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला कोजागिरी पौर्णिमेची पूजा देखील करायची आहे. ती कशी करायची त्याबद्दल व्हिडिओ आपला आपल्या चॅनलवर मी अपलोड करणार आहे. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत बरेच जण आता दसऱ्यानंतर मांसाहार करतात, तर मांसाहार करायचा नाही. कोजागिरी पौर्णिमेपर्यंत जे लोक मांसाहार करतात त्यांनी मांसाहार करायचा नाही. आपण जेवढी नऊ दिवसामध्ये केलेली सेवा आहे त्याचं फळ जेवढं आपल्याला मिळणार प्राप्त होणार आहे पण तेच दसऱ्यापासून ते कोजागिरी पौर्णिमेपर्यंत ज्या सेवा आपण करणार आहोत त्याचं देखील फलप्राप्ती आपल्याला होणार आहे. ज्यामुळे त्यामुळे ज्या गोष्टी आपण नऊ दिवसामध्ये केल्या त्याच गोष्टी आपल्याला या कोजागिरी पौर्णिमेपर्यंत करायच्या आहेत. तर ही छोटीशी माहिती होती, तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.